Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार महाराष्ट्र, दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अ, मी tushar Nevarekar. अ, नुकताच lmk केचा म्हणजे lek mahercha katta याचा lmk दोन हजार पंचवीसचा पुरस्कार वितरण सोहळा pune bavdhan येथे संपन्न झालेला आहे आणि जे पुरस्कार विजेते आहेत त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत. ते ज्या व्यवसाय करतात त्या व्यवसायाचं मार्गदर्शन म्हणा किंवा त्या कशाप्रकारे व्यवसायामध्ये उतरल्या, त्यांना काही प्रॉब्लेम्स आले, त्या प्रॉब्लेम्सवर त्यांनी कशाप्रकारे मात केली, याचा थोडासा आपण इतिवृत्त अ, त्यांच्याकडून अभ्यासणार आहोत, ऐकणार आहोत, जेणेकरून ती प्रेरणा घेऊन एखादी स्त्री, एखादी आपली भगिनी असेल ती या व्यवसायामध्ये येईल आणि ती तिचं स्वप्न पूर्ण करून तिचं नव नवीन अ- अस्तित्व निर्माण करू शकते. या उद्देशाने आपण एक अ, नव्या पर्वाला इथे सुरुवात केलेली आहे. तर आज प्रथमतः आपल्या इथे आपल्याला गप्पा मारण्यासाठी थोडंसं dipali rane madam यांनी आज वेळ दिलेला आहे. त्या पुण्यातून आहेत आणि त्या ज्वेलरीमध्ये त्यांनी व्यवसाय स्टार्ट केला दोन हजार वीसपासून आणि ज्वेलरीसोबतच अनेक व्यवसाय त्या करत असतात. तर त्या व्यवसायाबद्दल आपण मॅडम यांच्याकडून ऐकून घ्या. मॅडम, दीपाली मॅडम, तुमचं दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो मी.
नमस्कार.
अ, आपण lmk सोबत जोडल्या गेलेला आहात, तिथून तुम्हाला व्यवसायाला चालना मिळाली असेल, तर ह्या lmk सोबत तुम्ही कशा प्रकारे जोडल्या गेलात?
अ, lmk मध्ये पहिले सर्वप्रथम मी lek mahercha katta यांचे आभारी आहे की त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली.
हं.
अ, मला ॲक्च्युली अ, अ, अमृता बांचल मॅडमचा मला मेसेज आला की असं असं आहे प्रोग्राम म्हणून, तर तिथूनच मी ह्या lek mahercha katta याला जोडली गेली.
हं. हां, जोडले गेले. ओके. आता ह्या lek mahercha katta आणि तुमचा जो व्यवसाय आहे, तर तो व्यवसायाला कशा प्रकारे भरारी मिळाली त्याची?
अ, माझं ॲक्च्युली दोन हजार पंधरापासून अ, माझ्या बिझनेसला सुरुवात झाली.
हं, हं.
मी आधी सुरुवातीपासून सांगते अ, की नमस्कार, माझं नाव दीपाली उपेंद्र राणे.
हं.
अ, दोन हजार नऊमध्ये माझं लग्न झालं. त्याच्यानंतर मी एम ए संस्कृत इथे pune युनिव्हर्सिटीला केलं.
ओके.
तर एम ए संस्कृत माझा हा एम ए दोन वर्षाचा असतं, हा माझा एम ए माझा पाच वर्षामध्ये झाला.
हां.
ॲक्च्युली मी तेव्हा प्रेग्नंट राहिली, मला बे-, बेडरेस्ट वगैरे, त्याच्यामुळे एम ए माझं लेट झालं.
ओके.
पण मला काहीतरी करायचं आहे असं मला खूप वाटायचं. मी माझ्या मिस्टरांना पण म्हणायची मला काहीतरी करायचं आहे, पण मुलामुळे मला काय करता येत नव्हतं. पण दोन हजार पंधरामध्ये ॲक्च्युली माझ्या मिस्टरांचं अचानकच एक डोळा गेला, त्यांचं हार्टचं वॉल रिप्लेसमेंट झाला.
हं, हं. ओके.
पण मग तेव्हा थोडंसं घरातली परिस्थिती जरा हे झाली, त्याच्यामुळे मला असं वाटत होतं की मी काहीतरी आता करावं नक्की, यांना थोडी साथ द्यावी म्हणून.
बरं.
मग दोन हजार पंधरामध्ये डिसेंबरला, एक डिसेंबरला असं ठरलं की आता रस्त्यावर उतरायचं आहे, कारण की घरामध्ये बसून मी लोकांपर्यंत पोहोचू शकणार नाही आहे.
हं, हं. ओके. पोहोचू नाही शकत. बरोबर.
म्हणून मी, अ, ज्वेलरी विकायला सुरुवात केली. आधी माझा एवढूसा छोटासा टेबल होता, त्याच्यावरती मी ज्वेलरी विकायची.
ओके.
तीन दिवस मी तिथे जायची आणि मग बाकीचे उरलेले दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार हे चिंचवडला मी अ, आठवडी बाजार किंवा जिथे कोणाकडे भिशी असेल तिथून माझा प्रवास हळूहळू हळूहळू सुरू झाला.
हं, हं. ओके.
मग दोन हजार अठरामध्ये अ, Facebookला एक फुला फुला लेडीज म्हणून ग्रुप आहे, त्याची माहिती मिळाली.
हं.
तिथे मग मी अ, अ, तिथे मी माझं हे केलं सबमिशन वगैरे सगळं आणि मग तिथून माझं मी नेहमी पोस्ट टाकत गेली.
ओके.
तिथून मला कस्टमर जोडले गेले माझे हळूहळू आणि मग अ, तिथून सुरुवाती झाली आणि इकडे तर सुरूच होतं आणि पुण्यामध्ये एक्झिबिशन्स वगैरे सुरू होते माझे.
ओके. ओके.
म्हणजे जिथे असायची मी पुण्यामध्ये पण जायची, वडगाव धायरीला पण मी गेलेले, तिथे पण गेलेली.
ओके.
तर हळूहळू लोकं जोडले गेले आणि मग नंतर दोन हजार वीसला कोरोना आला आणि तिथे तर शक्यच नव्हतं बाहेर पडणं अशक्य होतं.
बरोबर.
मग आता काय करावं, काय करावं आणि ज्वेलरी लोकं घालतील किती घालतील, हा एक प्रश्न होता.
हं, हं. हां, हां.
म्हणून मग हळूहळू साडीचा करावा असं वाटलं.
हं, हं, हं. हं, हं.
मग अ, साडीचा बिझनेस सुरू केला दोन हजार वीसमध्ये, ऑनलाईन सुरू केला. खूप छान रिस्पॉन्स दिला माझ्या सगळ्या कस्टमरने वगैरे.
बरं.
आणि आणि मग एक नंतर एक वर्षानंतर मग मी उरली प्रोडक्ट्स जे डेकोरेशन असतात, मग पर्स वगैरे हळूहळू हा बिझनेस सगळा सुरू केला.
हं. Okay, okay. आपल्या बिझनेसचं काय नाव आहे?
माझं नाव दीपाली, अ, माझं सा याचा प्रोडक्टचं नाव आहे Deepali jewelleries and sarees.
Okay, okay.
हा माझं ब्रँडचं नाव आहे.
ओके. आता जर ऑनलाईन तुमचा व्यवसाय तुम्ही करत असाल आता, तर लोकांना तुमच्यासोबत कनेक्ट व्हायचं असेल, इतर महिलांना, ते कशाप्रकारे कनेक्ट होऊ शकतील?
ॲक्चुअली Facebookला लोकांना मी तिथे माझे पोस्ट टाकते. घे भरारीवर पण हा एक आहे, तिथे पण भरपूर लोकं आहेत.
हां.
अ, तिथे माणसं पण आहेत आणि लेडीज आणि जेंट्स सगळेच आहेत तिच्यामध्ये.
हां.
तर तिथून म्हणजे तिथून मला WhatsAppवरती कनेक्ट होतात आणि तिथून अ, मला म्हणतात की हे आहे का, ते आहे का, असं सगळं मला दाखवतात.
ओके.
मग मी त्यांच्याशी त्यांना माझे सगळे प्रोडक्ट्स दाखवते, कुठलं कुठलं काय काय आहे, काय काय नाही, मग ते घेतात.
ओके. हं, हं, हं.
मग ते सर्कल असं ते त्यांच्या फ्रेंडला पाठवतात, ते त्यांच्या फ्रेंड्सला पाठवतात, रिलेटिव्हजला पाठवतात. असं सर्कल सर्कल हळूहळू खूप मोठं तयार झालं आहे. आणि जे दोन हजार पासून पंधरापासून तर आतापर्यंत मी अ, Facebookला कधी-कधी पोस्ट पण टाकत नाही, मला वेळ पण भेटत नाही तेवढा, की WhatsAppच्या स्टेटसला मी जेवढे फोटोज घालते त्याच्यावरून माझे एवढे ऑर्डरी सुरू असतात की मला इकडे वेळच नसतो घालायला.
हं, हं. ओके. बरं. ओके.
तर मग त्याच्यावरून मग हा प्रवास सुरू आहे.
ओके. म्हणजे सोशल मीडियाचा आपण जेवढा चांगला वापर करू तेवढं चांगला असतोय. सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक चांगले वाईट परिणाम आपल्याला दिसून येतात.
हं.
पण जसं आपण त्याचं युटिलाइज करू त्याप्रमाणे आपल्याला त्याचा फायदासुद्धा होऊ शकतो.
हो.
आताच मॅडम तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही परिस्थितीने तुम्हाला रस्त्यावर आणलं, व्यवसाय करायला स्टार्ट करून दिलं. म्हणजे आपल्याला एखादी ठेच लागली तर आपण नक्कीच म्हणजे एखाद्या पोहायचं असेल तर पाण्यात पडल्यानंतर माणूस सहज पोह पोहायला लागतं, जीव वाचवायचा असेल तर.
हो. हो सर.
तर तुमच्या मिस्टरांचं जे काही ॲक्सिडेंट जे काही झालेलं आहे त्या त्यानंतर तुम्ही ह्या व्यवसायाला स्टार्ट केला.
हो.
आज छानप्रमाणे स्वतःच्या पायावर उभा आहात.
हो.
आता कसं वाटतं?
खूप खूप मस्त वाटतंय.
हां.
की एकदम मन भरून येतं, की मी आधी कुठे होती आणि आता कुठे आहे आणि मी कुठल्या लोकांमध्ये वावरते, हे खूप छान वाटतं.
हां. हां. हां.
आणि याचा सगळ्यात सपोर्ट माझ्या मिस्टरांना देते. सेकंड नंबर माझ्या सासऱ्यांना देते आणि माझे आई-वडील बाकीचे सगळे.
ओके. Okay, okay.
आणि तिथे असताना माझा मुलगा सगळे हे मला हेल्प पण सुद्धा करायचे.
बरोबर.
अ, एक्झिबिशनमध्ये म्हणा किंवा कुठे मी जिथे जायची सेलला वगैरे, तिथे माझे मिस्टर मला हमखास माझ्या पाठीमागे उभे असायचे.
ओके. तर तुम्ही मगाशी उल्लेख केलात की एका छोट्या टेबलपासून तुमचा हा व्यवसाय चालू झाला.
हो.
तर छोट्या टेबलपासून आतापर्यंत तुम्ही जी काही व्यवसाय केलेला आहात, काही अडचणी तुम्हाला निर्माण झाल्या?
हो, ॲक्चुअली छोट्यावरती पहिले छोटंसंच होतं. मग हळू-हळू करत, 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 करत एवढी ज्वेलरी झाली, की आता तीन टेबल मोठे-मोठे तीन टेबलही घेतले तरी एवढी ज्वेलरी कमी अ, म्हणजे तिथे मांडता येणार नाही एवढे माझ्याकडे ज्वेलरी आहे.
हं. ओके.
असं.
Okay, okay. आता हा व्यवसाय करताना सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही हा स्टार्ट स्टार्टअप तुम्हाला मिळालेला आहे. आता ज्या सोशल मीडियावर फक्त Facebookवर किंवा Instagramवर ज्या महिला बसलेल्या असतात, तर त्यांना तुम्ही काय एखादा उपदेश देऊ शकतात की वेळ घालवण्यापेक्षा जर एखादा व्यवसाय केला, एखादा स्टार्टअप चांगला मिळाला, तर त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल होऊ शकतो.
हं. हो, नक्कीच.
तर अशा महिलांसाठी किंवा आपल्या ज्या तरुणी आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
मी तरुणींना हेच सांगेल, की असा हा विचार करू नका, की माझ्याकडे वेळ नाहीये, मी हे करू शकत नाही.
हं.
भले तुम्हाला एक दोन तास का होईना, स्वतःसाठी वेळ काढा आणि असं नाही की आपल्याला की मला काय पैशाची गरज आहे, असाही नका विचार करू.
हं. हां. हं. बरोबर.
तुम्ही सगळ्यांना, तुम्हाला नसेल पण तुम्ही बाकीच्यांना हेल्प कराल, त्यांना मदत.
बरोबर.
आणि कसं असतं, तुम्ही जर एखादं काम करत राहिलं ना, तुमचे विचार तशी सरणी वाढत जाते.
वाढतात.
नाहीतर आपण आहोत तिथेच राहतो. पुढचं आपल्याला काय करायचंय, मग आपण एका ह्याच्यात घुसलो ना, की मग आपल्याला अरे नाही असं करायला हवं, तसं करायला हवं, असे आपले विचार वाढत जातात.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. विचार विशेषतः कसं आहे, सध्या एकविसाव्या शतकामध्ये स्पर्धेचं युग आहे. याच्यामध्ये जर तुम्ही ऑनलाईन एखादा व्यवसाय केला नाही तर तुम्ही भविष्यामध्ये तुम्हाला सरकारी नोकरी म्हणा किंवा चांगली नोकरी म्हणा मिळेलच याची शाश्वती नाही. त्याच्यामुळे छोटा-मोठा जो काही व्यवसाय असेल तो व्यवसाय जर आपण स्टार्ट केला तर भविष्यामध्ये त्या छोट्या व्यवसायाचं रूपांतर मोठ्या व्यवसायामध्ये होऊ शकतं.
मोठ्यामध्ये नक्कीच करू शकतो.
आता जे मोठमोठे व्यावसायिक आहेत, अंबानी आहेत, टाटा आहेत, त्यांनी काय स्टार्टअपच मोठा व्यवसाय केला असं नाही, पण आज ती स्टेबल आहेत, वेगवेगळे त्यांचे प्रोडक्ट्स आहेत. अशा प्रकारे छोट्या व्यवसायापासून जर आपण सुरुवात केली तर व्यवसाय म्हटलं छोटा किंवा मोठा असं काही आपण त्याचं वर्गीकरण करू शकत नाही. भविष्यामध्ये तो आपल्याला काय कुठे नेऊन जाईल तेही आपण तिथे सांगू शकत नाही. आता तुम्ही महिला आहात, पूर्ण कुटुंब आहे तुमचं, तो कुटुंबाचा वेळ आणि हा व्यवसायाचा वेळ तुम्ही समतोल कसा राखता?
हां, तर मग मी त्याच्यासाठीच अ, की आधी मी सगळे सकाळी पूर्ण घरातले कामं करून घेते आणि मग माझं काम करता-करता पण थोडं-थोडं मधात WhatsAppच्या याच्यावरती माझं सुरू राहतं.
हं. ओके. हं, हं, हं.
म्हणून मग मी असा बिझनेस ठरवला, की मला घराला पण वेळ देता येईल आणि माझ्या बिझनेसला म्हणजे कामाला पण कर देता येईल, असाच मी शोधून काढला.
हं.
म्हणजे हा व्यवसाय करायला सुरुवात केली.
ओके. हां.
आणि मग एकदा कामं झाले, की तिच्यात द्यायचं. मुला मुलगा शाळेत जातो तोपर्यंत बाकीचे वेळ राहतातच तेवढ्यात आपल्या वेळेत ना, मग तेवढं मग कस्टमरशी चालू राहायचं.
हं. चालू आहे.
तुम्हाला तुम आता दोन हजार वीस पासून तुम्ही स्टार्टअप केलेलं आहे. आधी त्या आधीसुद्धा तुमचा व्यवसाय चालू होता.
हो.
असा एखादा दिवस म्हणा किंवा क्षण आठवतो का? तेव्हा वाटलं की येस, मी आता व्यवसाय करू शकतो. असं काही आठवतं तुम्हाला?
एक दोन हजार पंधरा मेन जी मी रस्त्यावर उतरली, हळू-हळू, हळू-हळू जसं रस्त्यावर, कारण की खूप अडचणी येतात, अतिक्रमणवाले येतात, खूप त्याच्यामध्ये मी पाहिलेलं आहे.
हं. हां. येस, बरोबर.
पण मी तिच्यात थोडीशी वाचली पण आहे, की जस्ट मी पोहोचणार तेवढ्यात अतिक्रमण आलेत आणि बऱ्याच जणांचं हे पण उचलून पण सामान गेलेलं आहे.
ओके. बरोबर. येस, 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 येस.
तर अ, पण मग नंतर एक अ, ठीक आहे, बिझनेस म्हटला की ह्या छोट्या-मोठ्या गोष्टी चालूच राहणार, कुठे नफा आणि तोटा हा सुरूच असतो.
बरोबर.
अ, त्याच्यामुळे ठरवलंच होतं मनामध्ये की कितीही काही होऊ द्या, आपण करायचंय म्हणजे करायचंय.
हं. Okay, okay, okay. आता हा तुमचा जो व्यवसाय आहे, वेगवेगळे तुमचे प्रोडक्ट्स आहेत. आता हे करताना तुम्ही फक्त सिंगलच काम करताय की तुमच्यासोबत काही टीम आहे जी तुम्हाला मदत करते?
नाही, मी एकटीच काम करते.
एकटीच काम करते.
टीम नाही माझी कुठेच.
Okay, okay. त्याच्यामुळे तुम्हाला अ, वेळेचं नियोजन करण्यासाठी तुम्हाला वेळ भेटतो त्या गोष्टीचा.
हो, हो, हो.
ओके. आता भविष्यामध्ये तुमचं अ, जे काही व्यवसाय आहे तो वृद्धिंगत हो, वाढत जावो या आमच्या अ, इच्छा असतील, शुभेच्छा देखील असतील. पुढच्या चार पाच वर्षामध्ये तुम्ही स्वतःला कुठे पाहताय?
अ, स्वतःला असं पाहते की अ, मी ना म्हणजे माझ्या खाली पण असे माणसं पण हवेत, म्हणजे की राहतील, की मी त्यांना अ, काय म्हणतात मॅन्युफॅक्चरिंगसारखं पण मी असं करू शकेल, असं मी या ठिकाणी बघते.
हं. हां. हं. हं. Okay, okay, okay. म्हणजे मग एखादी मोठी कंपनी आपण स्टार्ट करण्याचे स्वप्न आज बाळगताय.
हां.
आता ह्या सगळ्या अ, प्रवासाला एल एम एल एम केची मदत कशाप्रकारे झाली तुम्हाला?
ॲक्चुअली ह्या प्रवासामध्ये अ, एल एम केची सुरुवात जस्ट आत्ताच झाली आहे.
आता झालेलं आहे. Okay, okay. त्याच्यामुळे आता lmk हा मोठा ब्रँड आहे. तुम्ही त्याचा परवा जो इव्हेंट झाला त्याच्यामध्ये तुम्ही पाहिला असेल.
हो.
वेगवेगळ्या व्यवसायातल्या ज्या स्त्रिया आहेत ते काल आपल्या सगळ्यांना भेटल्या होत्या.
हो. हो.
आता हे करत असताना स्टार्ट करणं किंवा त्या ॲडमिनसोबत कनेक्शन ठेवणं हे तुमचं काम असेल भविष्यामध्ये.
हो, हो.
ते जर झालंच तर तुमचा व्यवसाय अधिक वाढत जाईल. कारण lmk lek mahercha katta हे फेसबुक पेज आहे किंवा तुम्ही जे घे भरारी हा उल्लेख केला तो एल एम केचा एक पार्ट आहे.
हो.
तर ह्यातून भविष्यामध्ये खूप मोठा आमूलाग्र बदल होऊ शकतो. कारण ऑनलाईन व्यवसायामध्ये त्या स्त्रिया म्हणजे एक चूल आणि मूल हा जो काही प्रथा होती जो सुरुवातीला ती पूर्णपणे मोडून निघालेली आहे आणि आज स्त्री स्वतःच्या पायावर उभी आहे.
हो.
याचं श्रेय स्वतःसुद्धा आपण घेणं गरजेचं आहे. कारण आपण जर एखादी गोष्ट मनामध्ये आणली तर ती आपण साध्य करू शकतो. आता हा व्यवसाय करत असताना तुम्हाला असं कुठे जाणवतं का की माझ्यासोबत घरचीसुद्धा आम्हाला मदत करत करत आहेत, त्याप्रमाणे माझ्या आजूबाजूची ज्या महिला आहेत किंवा तुमच्या नातेवाईक आहेत त्यांनीसुद्धा अशा प्रकारचे व्यवसाय करणं गरजेचं आहे?
अ, ॲक्चुअली एक अ, थोडे आहेत माझे करणारे रिलेटिव्हज, त्या पण सुद्धा ज्वेलरीज आणि अ, सुरुवात केलेली आहे त्यांनी.
हं, हं.
त्यांना पण मी अ, म्हणजे हेल्प केलेली होती, की थोडं म्हणजे एक काय म्हणतात साडीजचं दिलं होतं मी त्यांना करायला.
हं, हं, हं. हां, ओके.
त्यांनी थोडा बिझनेस सुरू पण केलेला होता साडी आणि ज्वेलरीचा.
ओके, ओके. हां, म्हणजे तुमच्यापासून एखादी व्यवसाय करणारी एखादी पिढी म्हणा, एखादी स्त्री म्हणा, एखादी तरुणी म्हणा, जर स्टार्ट झाली ना, तर ते आपल्या व्यवसायाचं मोठं एक यश म्हणता येईल.
हं. हो. हो.
तर मित्रांनो, ह्या आहेत आपल्या dipali rane madam, ज्या pune इथून आपल्याला जोडल्या गेलेल्या आहेत. त्यांच्या व्यवसायामध्ये दोन हजार पंधरापासून त्या स्टार्ट केलेला आहे, आज मोठा व्यवसाय निर्माण केलेला आहे. जिद्दी ही जी गोष्ट आपल्या मनामध्ये जिद्द असेल तर आपण प्रत्येक गोष्ट साध्य करू शकतो, हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे आणि त्यांना एल एम केचा पुरस्कार मिळालेला आहे.
हो.
मॅडम, आता ह्या एवढ्या प्रवासामध्ये तो एल एम केचा पुरस्कार तुम्हाला काय शिकवून जातो?
एल एम केचा पुरस्कार हा शिकवून जातो, की तुम्ही जो आतापर्यंत आले त्याच्या पुढे पण तुम्ही जा आणि एकटा नका जाऊ, सगळ्यांना धरून जा.
हं. धरून जातो. Yes, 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 yes.
असं.
Actually L M K start करण्याचा त्यांचा कदाचित हाच हेतू असेल.
हो.
जर एक स्त्रियापासून दुसरी स्त्री अजून घडत घडत गेली तर भविष्यामध्ये जे काय वातावरण निर्माण होईल व्यवसायाबद्दल किंवा ऑनलाईन व्यवसायामध्ये स्त्री नक्कीच पारंगत होईल.
हो.
आता हे व्यवसाय करत असताना अडीअडचणी तुम्हाला जसं तुम्हाला आल्या, तुम्ही शेअर केलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये एखादी कंपनी स्टार्ट करावं अशी तुमची सुद्धा इच्छा आहे, त्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील, त्यात ती मात्र शंका नाही, कारण तुम्ही मेहनत करत आहे त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी साध्य होतील. तर हे करत असताना महिलांनी पण व्यवसाय करावा असंही तुमची इच्छा आहे, कारण जर वेळ दिला आपण तर बऱ्याच गोष्टी साध्य होतील.
हो.
आता जाता जाता आपल्या ज्या तरुणी आहेत, ज्या कॉलेज करता करता त्यांना एखादा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, बाकीच्या काही शिक्षण घेणं गरजेचं आहे, पण शिक्षणासोबत जर आपल्याला एखादी जोड व्यवसायाची आपण दिली तर आपलं भविष्य म्हणा अजून उज्ज्वल होऊ शकतं. अशा प्रकारे आपण त्यांना काय मार्गदर्शन करू शकतो?
अ, त्यांना मी म्हणेल, की नुसतं शिक्षण असं डोक्यात नका ठेवू. म्हणजे तुम्ही शिका, त्याच्याबरोबर तुम्ही बाकीचं पण अ, अ, काय म्हणतात अ, व्यवसाय पण कडे पण बघा आणि स्वतःच्या पायावर उभं राहा.
हं. हं.
बस एवढंच सांगू शकेल.
ओके.
<chuckles>
अ, जर तुम्हाला एखाद्या महिलांना तुमच्यासोबत संपर्क साधायचा असेल तर त्या कशाप्रकारे स- अ, संपर्क करू शकतात तुम्हाला?
अ, माझं Facebookला dipali rane म्हणूनच हे आहे आणि Instaवरती पण dipali rane म्हणूनच असं नाव आहे.
ओके.
तर तिथून त्यांना माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतील ते.
Okay, okay. आणि डिलिव्हरी तुमची जी होते ती किती दिवसानंतर होते कसं?
अ, Delivery time actually eight to ten days मी का पकडते, कारण की हा सगळा जो कुरिअर बॉयवरती सगळं डिपेंड असतो.
हं.
कधी पाऊस असतो, कधी कुरिअरवाल्यापर्यंत ते कधी-कधी पोहोचत पण नाही.
हं. हं.
त्याच्यामुळे मग लेट होऊ शकतं. त्याच्यामुळे मी delivery time eight to ten days सांगते.
Okay, okay.
अ, मित्रांनो, ह्या होत्या दीपाली मॅडम, ज्या pune तून आपल्या जोडल्या गेलेल्या होत्या. त्यांच्या व्यवसायाबद्दल त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. जर तुम्हाला व्यवसाय नव्याने स्टार्ट करायचा असेल किंवा तुम्ही स्टार्ट केलेला आहे त्याला एखादी गती द्यायची असेल तर नक्कीच lmk सोबत ज्या जोडल्या गेलेल्या महिला आहेत त्या महिलांसोबत तुम्ही संपर्क साधा, नक्कीच ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. त्यांच्या ऑनलाईन काही सेलिंग पण होत असते, त्यासाठी तुम्ही त्यांना फेसबुकवर पाहू शकता. लाईव्ह आल्यानंतर तुमची एखादी कमेंट तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी शिकून जाऊ शकते. तर दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलला आपण जो वेळ दिलात मॅडम, त्या वेळेबद्दल आपलं खूप खूप आभार. तुमच्या भविष्यकालीन संपूर्ण वाटचालीसाठी आपल्या दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलकडून तसेच lmk कडून खूप खूप शुभेच्छा आपल्याला.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्या अशा प्रकारच्या अनेक महिलांसोबत संवाद साधायचा आहे, त्यांच्या अडचणी, त्या अडचणीवर त्यांनी केलेली मात आणि आपल्याला जर अशा प्रकारच्या अडचणी आल्या तर आपण कशा प्रकारे त्या सॉल्व्ह करू शकतो, सोडवू शकतो, याची एक प्रेरणा आपल्याला घ्यायची असेल तर नक्कीच lmk सोबत ज्या जोडलेल्या महिला आहेत त्या महिलांसोबत विशेष करून महिलांनी संपर्क साधला तर भविष्यामध्ये एक चांगली व्यावसायिक महिला तुम्ही होऊ शकता. तर पाहत राहा दिशा महाराष्ट्राची, बातमी आपल्या हक्काची. धन्यवाद.